नमस्कार, Kalpanas Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा वेफर्स. बटाट्याचे वेफर्स बनवण्याकरता आपल्याला असे मोठ्या आकाराचे आणि लंबुळके बटाटे घ्यायचे आहेत. कारण का तर याचे बटाटे आपल्याला बनवायला अगदी सोपे जातात, कारण लंबुळका बटाटा असला तर तो किसनीवरती व्यवस्थित आपल्याला असा स्लाइस करण्याकरता असा किसता येतो, त्यामुळं आपल्याला असे बटाटे घ्यायचे आहेत. मी या बाउलमध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे आणि हे साईडला ठेवते. त्यानंतर मी हे बटाटे यांना असं यांची कातडी अशी आपल्याला काढून घ्यायची आहे, साली अशा प्रकारे. आणि लगेच आपल्याला हा साल काढलेला बटाटा पाण्यामध्ये टाकायचा आहे अशा प्रकारे. तर मी सर्व बटाट्यांच्या साली काढून घेते आणि पाण्यामध्ये टाकते. तर मी सर्व बटाट्यांच्या साली काढून या बाउलमध्ये पाण्यामध्ये टाकलेले आहेत. यामध्ये काही तुरटीचे खडे घेतलेत, तर आपण या पाण्यात तुरटी घालूया. तुरटीमुळं काय होतं तर आपण जे बटाट्याच्या स्लाइस बनवतो त्या स्लाइस लाल पडत नाही तुरटीमुळं, पांढऱ्या शुभ्र राहतात, म्हणून तुरटी घालायची आहे. आता आपण बटाट्याच्या स्लाइस बनवूया. तर अशा किसनी असतात, तर याला स्लायसरचा हा एक सेपरेट पार्ट असतो, यावरती आपण बटाटा धरून याच्या स्लाइस बनवू शकतो. त्यानंतर आता मार्केटमध्ये नवीन प्रकारच्या पण किसनी आलेल्या आहेत अशा प्रकारचे, याला वेगवेगळे मोल्ड असतात किसण्याकरता, स्लाइस बनवण्याकरता, आणखीन कटिंग करता. तर आपण ते मोल्ड बदलून वेगवेगळ्या प्रकारची कामे यावरती करू शकतो. तर आता आपण या किसनीनं बटाट्याच्या स्लाइस बनवून घेऊया. तर या किसनीला इथं हा स्लाइस बनवण्याचा एक सेपरेट पार्ट आहे. खाली मी पाण्यामध्ये बटाटे टाकलेले आहेत, तर याच पाण्यामध्ये आपण ह्या स्लाइस बनवून घेणार आहोत. खूप सहज बनतात या स्लाइस आणि एकदम अशा पातळ आपल्याला स्लाइस बनवायच्या नाही, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आहेत, कारण आपल्याला त्यांना उकडून घ्यायचं आहे. जास्त पातळ केल्या तर त्या खूपच अशा पातळ बनतात, त्यांना वाळवल्यानंतर उकडल्यानंतर त्या खूप अशा कागदासारख्या होतात, मग त्या खायला पण व्यवस्थित लागत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व स्लाइस बनवून घेतलेले आहेत आणि आपल्याला तुरटीच्या पाण्यामध्येच ह्या स्लाइस घालायच्या आहेत, त्यामुळं त्या अशा लालसर पडत नाही, पांढऱ्या शुभ्र राहतात. त्यानंतर या किसनीनं पण मी तुम्हाला स्लाइस बनवून दाखवते.
अशा प्रकारे. तर या थोड्या जाडसर आलेल्या आहेत स्लाइस आणि ह्या पहिल्या किसणीच्या थोड्या पातळ आलेल्या आहेत. तर आपण आता सर्व स्लाइस बनवून घेऊया. तर मी सर्व बटाट्यांच्या स्लाइस बनवून या तुरटीच्या पाण्यामध्ये बुडून ठेवलेल्या आहेत. पूर्ण स्लाइस आपल्याला पाण्यामध्ये अशा बुडल्या पाहिजे. आता एक पंधरा ते वीस मिनिट आपण या स्लाइसला असंच तुरटीच्या पाण्यात ठेवूया. तोपर्यंत गॅसवरती मी ह्या स्लाइस उकडण्याकरता पाणी गरम करायला ठेवते. एक पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. आपल्या स्लाइस तुरटीच्या पाण्यामध्ये खूप छान अशा मुरलेल्या आहेत, कडक झालेल्या आहेत, खूपच सुंदर. आता आपण यांना तुरटीच्या पाण्यातनं वेगळं करून घेऊया. तर मी ही एक स्टेनर घेतलेली आहे. खाली एक खोलगट भांडं मांडलेलं आहे पाणी गळण्याकरता. तर आपण स्टेनरमध्ये या स्लाइस गाळून घेऊया. त्यामुळं काय होतं तर स्टेनरमधून तुरटीचं पाणी खाली निघून जातं आणि आपल्या स्लाइस छान अशा कोरड्या बनतात. तर आपण एक पाच मिनिट या स्लाइसला असंच ठेवूया. पाच मिनिट झालेले आहेत. आपल्या स्लाइस खूप छान कोरड्या झाल्यात. पूर्ण पाणी यामधलं निथळून गेलेलं आहे. आता आपण यांना उकडून घेऊया. मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला आपण छान उकळी येऊ देणार आहोत. आपलं पाणी छान गरम झालंय, उकळतंय पाणी. आता आपण यामध्ये एक टीस्पून इतकं मीठ घालूया. छान उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. आता या उकळीमध्ये आपल्याला या बटाट्याच्या स्लाइस घालायच्या आहेत. तर पाणी गरम आहे, एकदम घालायच्या नाही, नाहीतर अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळं अशा थोड्या थोड्या आपल्याला हातानं सोडायच्या आहेत अशा प्रकारे. आणि पाणी भरपूर घ्यायचं आहे आपल्याला पातेल्यामध्ये, की जेणेकरून आपल्या सर्व स्लाइस त्या पाण्यामध्ये बुडल्या पाहिजे. त्या सर्व स्लाइस पाण्यामध्ये घातलेल्या आहेत. गॅस एकदम फुल ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण या स्लाइसला झाऱ्याने असं खालीवर करूया. खूप सुंदर स्लाइस बनल्यात आपल्या. आणि आपल्याला यांना छान असं वाफाळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. आता या पाण्यात घातल्यावर थोड्या थोड्या पिवळसर बनायला लागतात. असा पिवळा पिवळा थोडासा रंग येतो त्यांना.
पुन्हा एकदा या स्लाइसला आपण खालीवर करून घेऊया, नाहीतर काय होतं, वर खालच्या स्लाइस छान वाफाळल्या जातात आणि वरच्या तशाच राहतात, त्यामुळे आपल्याला असं खालीवर करायचं. सध्या उन्हाळा चालू आहे तर तुम्ही मार्केटमधनं दहा बारा किलो असे बटाटे आणून वर्षभर पुरतील अशा प्रकारे या स्लाइस बनवून वेफर्स तयार करून स्टोअर करू शकता. आणि हे वेफर्स उपवासाला सुद्धा चालतात, त्यामुळं तुम्ही उपवासाला सुद्धा हे तळून खाऊ शकता. छान कडक उन्हामध्ये वाळवून यांना एअरटाईट डब्यात किंवा पॉलिथिन बॅगमध्ये घट्ट बांधून तुम्ही वर्ष दीड वर्ष यांना आरामशीर खाऊ शकता. एक पाचच मिनिटात आपल्या या स्लाइस छान वाफाळल्या जातात आणि खूप असा सुंदर यांना हलकासा पिवळसर रंग आलेला आहे. आणखीन एक मिनिट वाफाळून घेऊया. एक पाच मिनिट झालेले आहेत. आपल्या स्लाइस खूप छान शिजलेल्या आहेत. दाखवते तुम्हाला. तर या झाऱ्यामध्ये एक स्लाइस आहे, अशी पूर्ण पिवळसर झालेली आहे. तर मी सुरी घेते आणि सुरीनं असं सहज खोचली तर लगेच कट होते, म्हणजे स्लाइस पूर्ण शिजलेली आहे. जर शिजलेली नसती तर असा कर आवाज येतो आणि पटकन घुसत नाही, पण ही खूप स्मूथ बनलेली आहे आणि सहज सुरी यामध्ये घुसल्या जाते, लगेच कट होते. आता आपण गॅस बंद करूया. मी आता हे पातेलं साईडला घेते आणि ही जी स्ट्रेनर घेतली ती यावरती मांडते, कारण आपल्याला या स्लाइस पुन्हा गाळून घ्यायच्या आहेत. आता आपण या पातेल्यातल्या स्लाइस हळूहळू, खाली मी एक भांडं ठेवलेलं आहे त्यामुळं गरम पाणी त्या भांड्यात जमा होत आहे. सर्व स्लाइस मी यामध्ये घातलेले आहेत. आता आपण एक दोन मिनिट यांना थंड होऊ देऊ आणि सर्व पाणी यामधलं आपण असं काढून घेऊया. पूर्ण निथळून घ्यायचं आहे आपल्याला पाणी आणि दोनच मिनिटात आपल्या स्लाइस थंड पण होतील आणि कोरड्या होतील. मग आपण यांना सुती कपड्यावर उन्हामध्ये वाळत घालूया. आपल्या ह्या स्लाइस आता थंड झालेल्या आहेत, एक दोनच मिनिटात थंड होतात. आणि मी आता उन्हामध्ये हे कापड अंथरलेलं आहे. तुम्ही प्लास्टिक पेपरवर सुद्धा स्लाइस वाळू घालू शकता. आणि अशा प्रकारे आपण छान कडक उन्हामध्ये या स्लाइस वाळत घालत आहोत.
आणि दोन दिवस आपल्याला या स्लाइसला कडकडीत उन्हामध्ये छान वाळून घ्यायचं आहे. दोन दिवसात पूर्णपणे ह्या वाळल्या जातात अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी सर्व स्लाइस उन्हामध्ये वाळत घातलेले आहेत आणि खूप छान अशा स्लाइस बनलेल्या आहेत. तर अशा जाडसर स्लाइस बनवायच्या आणि या ठिकाणी मी काही पातळ स्लाइस घातलेल्या आहेत वाळत, तर त्या खूप अशा कागदासारख्या होतात पातळ आणि तळल्या वाळल्यानंतर तर आणखीन पातळ होतात आणि तळल्या का त्या जळल्या जातात तेलामध्ये, त्यामुळे एवढे पातळ वेफर्स बनवायचे नाही, तर असे जाड जाडच बनवायचे आहेत. आपले वेफर्स खूप छान वाळलेले आहेत. यांना वाळण्याकरता दीड दिवस लागलेला आहे. खूप कडक वाळलेत, आवाज येतोय त्यांचा असा कुरकुर. इतके व्यवस्थित आपल्याला वाळून घ्यायचे आहेत. हे वेफर्स तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये किंवा पॉलिथिन बॅगमध्ये घट्ट बांधून वर्ष ते दोन वर्ष ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा हे तळून खाऊ शकता. खूप सुंदर बनलेले आहेत. उपवासाला सुद्धा हे वेफर्स तळून तुम्ही यामध्ये तळलेले शेंगदाणे, तळलेलं खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे जर टाकले, त्यावरती लाल मिरची आणि मीठ टाकलं तर खूप टेस्टी लागतात खायला. मी गॅसवरती कढईत तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालेलं आहे. जास्त कडक आपल्याला तेल गरम करायचं नाही, नाहीतर वेफर्स जळतात. तर तळण्यास इतपत व्यवस्थित गरम झाले. आता आपण वेफर्स तळण्याकरता सोडूया. खूपच सुंदर आणि पटकन काढून घ्यायचे आहेत आपल्याला वेफर्स, नाहीतर असे लाल बनतात आणि खूप पटकन तळल्या जातात. व्यवस्थित आपल्याला तेल निथळून घ्यायचं आहे. खूपच सुंदर बनलेत आपले वेफर्स. तर अशा प्रकारे आपण सर्व वेफर्स तळून घेऊया. आपले हे बटाटा वेफर्स खाण्याकरता रेडी आहेत. खूप सुंदर बनलेत. आणि या बाउलमध्ये मी कच्चे वेफर्स ठेवलेले आहेत आणि या प्लेटमध्ये मी तळलेले वेफर्स ठेवलेले आहेत. आता आपण खाण्यापूर्वी यावरती थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ भुरभुरणार आहोत. आणि आता अशा प्रकारे जर हे वेफर्स खाल्ले तर खूपच झक्कास लागतात खायला. तुम्हाला माझे हे तिखट वेफर्स आवडले असतील तर कल्पनाज रेसिपीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.